वेगवेगळ्या प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करत आहेत जेणेकरून आंदोलन भरकटण्याचा तिथे त्यांचा दाव आहे परंतु दादांनी वेळोवेळी त्याविषयी त्यांचं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे या सगळ्याच गोष्टींची बाब आपल्याला एकत्रित बघावी लागेल एक एक पाय बांधायचा आणि दुसऱ्या पायाने पळायला लावायचं अशा ह्या अटी व शर्ती ज्या असतात त्या तुम्ही घालून उपयोग नाही आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मराठ्यांनी या देशाचं या राष्ट्राचं या संपत्तीचं स्वातंत्र्यापूर्वी संरक्षण केलेला आहे हा दैद्यमान इतिहास आपल्याला महाराज शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून जगत जात आहे जगत ज्ञात आहे आणि हा असा जाज्वल्य इतिहास जागवण्याच्या साडेतीनशे चारशे वर्षानंतर या मराठा समाजाच्या किंबवना कुं कुणबी या जातीच्या मागणीसाठी दादांचं आठवं उपोषण आहे ते आमरण उपोषण आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की यापूर्वी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी इथून मागे सरकारने लेखी दिलेल्या ले आश्वासनानुसार दादांनी यापूर्वीचे सहा सहा ते सात उपोषण सोडलेली आहे याचा आणि प्रचार आपल्या माध्यमातून बराच वेळा झाला पाहिला आणि सगळ्यांनी तो नोंद केलेला आहे आपल्याला इथे सांगण्यास आनंद होत आहे की ज्या ठिकाणी दादांनी ही घोषणा चार महिन्यापूर्वी केली याची कल्पना सरकारला या प्रशासनाला जाणीवपूर्वक यापूर्वी चार वेळा दहा वेळा झाली आहे आणि आपल्या माध्यमातून बऱ्याच वेळा याची माहिती सरकारने आपल्याला सुद्धा दिलेली आहे हे करत असताना जा सरकारकडे निवेदन आमरण उपोषणचं असताना नियम सव्वीस तारखेला आला तो लागू केला निवेदनाचा दिनांक हा चार महिनेपूर्वीचा होता हा आता वादाचा मुद्दा आहे आम्ही मांडू पहिली गोष्ट दादांना जी पहिली परवानगी मिळाली की नवीन बॉम्बे पोलिस ऍक्टच्या नवीन धोरणानुसार नवीन रूलनुसार मिळाली त्या ठिकाणी ही डेजिग्नेटेड प्लेस जी आहे आझाद मैदान आपल्याला माहिती आहे पाच हजारची ही क्षमता असलेलं डेजिग्नेटेड प्लेस इथे देण्यात आलं दादांना आणि त्या ठिकाणी त्यांचं अमरण उपोषण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सगळ्यांना ती माहिती आहे सुरू झालं आणि त्या संदर्भातला अर्ज देखील त्यांनी तिथे केला वेळ अशी आहे की त्या अर्जाच्या दिवशी सत्तावीस दिनांक एकोणतीस दिनांक तीस या दिवशी आपण निरंतर परवानगीचा अर्ज तेथे केलेला आहे ज्या प्रकारे आंदोलकांनी किंवा ज्या प्रकारे आंदोलकांचे आंदोलकांचे या दोन ते तीन दिवसात ज्या मानवी हक्क त्यांचे आहेत आंदोलक काय आर, आरोपी नाहीये पहिली गोष्ट आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आज आपल्या प्रिजन मॅन्युअल नुसार सुद्धा सर्व आंदोलकांना येथे आपल्याला सांगण्यात येते काही मानवतेच्या दृष्टिकोनातून अन्न पाणी लाईट ज्या गरजेच्या गोष्टी शौचालय पाणी पिण्यासाठी आंघोळीसाठी गरजेच्या असतात त्या देणं गरजेचं होतं आंदोलन ज्या दिवशी पुकारलं त्या दिवशी सर्वांना अशी कल्पना होती की आपल्याला मुंबईला आझाद मैदानाला जायचं आहे याची कल्पना सरकारला देखील होती या संदर्भात देवेंद्र भारतीजी जे कमिशनर आहेत यांच्याजवळ बा त्या ठिकाणी बऱ्याचशा बारा तारखेला याची मिटिंग झाली याचं संयोजन कसं करायचं यापूर्वी सव्वीस तारखेला जी दादानी डेडलाईन दिली होती त्या संदर्भात देखील चर्चा झाली नेमकी काय त्यांनी त्यामध्ये प्रस्तावना केली सरकारला काय आवाहन केलं याची देखील नोंद घेणं या ठिकाणी गरजेचं आहे दुसरी गोष्ट आणि सरकारवर देखील किंबवना या गणेश उत्सवाच्या दृष्टिकोनातून कोणावरही आली नसती इथल्या स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा त्रास झाला नसा हीच दादांची सर्व मराठ्यांची सर्व मराठा सेवकांची ही मनापासूनची इच्छा होती परंतु सरकारनी स्वतःहून वेळ घेऊन इथून मागे लेखी तिथे आश्वासन देऊन कोणतंही काम त्यांच्या वेळेत आणि दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण केलं नाही याची कल्पना आहे आज माननीय कोर्टाने नऊ तारखेला त्या दिवशी सव्वीस जी पहिली सुनावणी झाली त्या सव्वीस तारखेच्या सुनावणीमध्ये दादांना पार्टी करून घेण्यात आलं आणि त्यांना नोटीस बजावण्यात आली ती नोटीस रिटर्नेबल ही नऊ तारखेला म्हणजे येणाऱ्या नऊ सप्टेंबरला ठेवली परंतु काही अंतरिम अर्ज आज आले आणि आंदोलकांच्या ज्या वाईट गोष्टी आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी काही घुसखोर आलेल्या आहेत त्यांच्या वाईट गोष्टी इथे दाखवण्यात आल्या हरकत नाही काही गोष्टी दादांनी सुद्धा सुरुवातीपासून निघाल्यापासून त्यांनी सांगितलं की जनते आंदोलनकर्त्यांनी कोर्टाच्या सर्व आदेशाचं पालन करावं त्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आंतरवली सराटी ते मुंबई आणि मुंबई इथे आल्यानंतर सुद्धा मी आपल्या माध्यमातून वेळोवेळी सर्व आंदोलनकर्त्यांना मराठा सेवकांना या यापूर्वी आवाहन केलेलं आहे की तुम्ही न्याय कायदा सुव्यवस्था पाळायची आहे आणि ती आपण पाळलेली आहे ज्याप्रमाणे त्या माननीय उच्च न्यायालयाने अटी घालून दिल्या होत्या त्या आपण सर्व पाळण्याचा प्रयत्न केला परंतु दिनांक एकोणतीस एक तीस व एकतीस या दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल भरपूर पाऊस होता आणि ज्या ठिकाणी डेजिग्नेटेड प्लेस आहे त्या ठिकाणी भरपूर पाणी साचलं होतं आणि आपण हेही पाहिलं असेल की एक पोलीस ऑफिसर तिथे भोवळून पडला आणि त्याला मदत मराठा सेवकांनी केली वाईट गोष्टी दाखवल्या जातात चांगल्या दाखवल्या जात नाहीत आपल्याला ना त्या दाखवणं गरजेचं आहे मराठ्यांनी आजपर्यंत कोणाचाही हक्क हिरावून घेतलेला नाही उलट त्यांचे हक्क प्रस्थापित केलेले आहेत आणि त्यांच्या हक्क अबाधित केलेले आहेत हे राजेश्री शाहूंनी शिवाजी महाराजांनी आणि सयाजीराव गायकवाडांनी आणि बऱ्याचशा अशा मोठ्या लोकांनी आपल्याला घालून दाखवून दिलेलं आहे तरी दादांचं हे आंदोलन हे सरकार विरुद्ध आहे दादांचं आंदोलन हे प्रशासनाच्या विरुद्ध आहे येथील लोकांना कोणताही त्रास देण्यात मानस किंवा उद्देश नाही हे त्यांच्या आव्हानातून या वेळोवेळी दिसलेला आहे दुसरी गोष्ट अशी काही समाजकंटक जे घुसलेले आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करत आहेत जेणेकरून आंदोलन भरकटण्याचं तिथे त्यांचा दाव आहे परंतु दादांनी वेळोवेळी त्याविषयी त्यांचं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे आज माननीय कोर्टाने एवढं सांगितलं आहे पाच हजारची परमिशन आहे तुम्ही पाच हजार इथे राहा बाकीचे इव्हॅक्युएट करा त्या संदर्भात दादा आता पुढील आदेश जनतेला देतील आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या या आंदोलनामध्ये उल्लडबाजी होते अप्रत्यक्ष तुम्ही मान्य केलं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलक असू शकता मी मान्य केलं पण आज कोर्टाने आहे ज्या दिवशी त्या दिवशी त्याच्या पूर्वीचा अर्ज आहे हे सरकार सांगत नाही आज तुम्ही आंदोलक कशी येणार कुठून येणार दादांचं चा आव्हान चार महिन्यापासून आहे या सगळ्याच गोष्टींची बाब आपल्याला एकत्रित बघावी लागेल एक एक पाय बांधायचा आणि दुसऱ्या पायाने पळायला लावायचं अशा ह्या अटी व शर्ती ज्या असतात त्या तुम्ही घालून उपयोग नाही तुम्ही सरकारनी काय पाहिलं पाहिजे आंदोलनकर्त्यांच त्याच्यानंतर केली इतर दक्षिण मुंबईतल्या वगैरे जागा व्हॅकेंट करायचे आदेश दिले त्याबद्दल काय सांगतात त्याबद्दल कोर्टाने यापूर्वी दिलेल्या आदेशाप्रमाणे आपल्याला त्या नियम पाळायचे आहेत आणि नवीन नियम पाळण्याचा देखील दादांनी जो अर्ज दिला तुम्हाला माहिती असेल सव्वीस सत्तावीस तारखेला तो अर्ज दिला गेला आहे आणि त्याच दिवशी त्यांनी हेही सांगितलं आहे की वेळोवेळी जी दररोज मागणी करायची आहे उपोषण आमरण आहे त्या संदर्भात त्यांचा अर्ज असा आहे त्या दिवशी सुद्धा एक वेगळा अर्ज दिला की उपोषण आम आमरण उपोषण असल्यामुळे दररोज हा अर्ज करणं शक्य नाही आज तुम्ही साडेनऊ ते साडेपाच या ड्युटी केल्यासारखा तुम्ही एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकत नाही ही महत्वाची गोष्ट आहे आणि ही बाब आम्ही को ही बाब आम्ही आमच्या अर्जामध्ये दिलेली आहे परंतु ही बाब कोर्टापुढे जाणीवपूर्वक आणली जात नाही आम्ही उद्या आता त्या गोष्टीबद्दल आम्ही गोहापोहो कडू की एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी करणं जाणं योग्य नाही ही डेजिग्नेटेड प्लेस आहे दादांचं हे आमरण उपोषण एका जागेवरच आहे आमरण उपोषण असल्यामुळे दादांची तब्येत तशी खालावली आहे त्यांना सकाळी ह्या गोष्टी मी बोलण्यास गेलो परंतु त्यांची बोलण्याची ताकद आणि मनस्थिती नाही आपण सगळे पाहता चौथा दिवस आहे तर आपण सुद्धा आम्ही आपल्या माध्यमातून मराठा सेवकांना आंदोलकांना आवाहन करतो शांततेत तुम्ही ज्या आदेश आहेत दादा सांगतील त्या तुम्ही पाळा आणि तुम्ही पाच हजार सोडून याच्या व्यतिरिक्त तुम्ही त्या मैदानामध्ये किंवा मुंबईच्या कुठल्याही ठिकाणावर थांबू नये बरोबर आहे गुणरत्न सदावर ते जबाबदार वकील आहेत त्यांनी जबाबदार वकिलासारखं वागावं आणि त्यांनी जे मध्ये मध्ये जे मीडियाला वेगवेगळे बाईट्स देतात त्यामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये कारण नसताना मनस्ताप व एक क्लेश निर्माण होतो आणि समाजामध्ये एक चेड निर्माण होते ती थांबवावी त्यांना सुद्धा थांबवावं आणि मीडियानी सुद्धा त्यांना विचित्र प्रश्न विचारण्यापासून थांबावे ही नम्र विनंती आम्ही या ठिकाणी मराठा सेवकांनी केली तुम्ही जरांगे पाटील यांची काढणार आम्ही जरांगे पाटलांची एक मुख्य ते आंदोलनकर्ते आहेत मराठा सेवक आहेत ते स्वतःला मराठा सेवक म्हणून घेतात या सर्व मराठा सेवकांनी महाराष्ट्रातून आलेल्या याची दखल प्रामाणिकपणे याची घेतली पाहिजे त्यांचा आदेश तिथे पाळला पाहिजे त्यांचा आदेश हा सर्वांसाठी आज शिरसावन्य आहे आणि या उलट मी आता जाऊन सांगतो आमच्या दोन्ही वकिलांनी राजेश जे असतील जे असतील यांनी तिथे सांगितलं की तुम्ही सरकारला त्यांनी केलेली मागणी मान्य करायला ला लावा आंदोलन एक दिवसात एक तासात संपेल हे दादांनी देखील सांगितलं मी सुद्धा बऱ्याच वेळा मीडिया समोर सांगितलेलं आहे आंदोलन कर वाढवण्याचं कारण काय ठीक आहे त्याला काही प्रोसिजर आहे परंतु त्यांनी घोषणा केल्यानंतर ले लेखी स्वरूपात काही दिलं तर आंदोलन थांबू शकतं कोर्टाचं आताच महत्वाचं आहे की आंदोलनकर्त्यांची उलटबाजी असेल किंवा कबड्डी खेळत वगैरे असे व्हिडिओज काहीतरी दाखवले की वाटत करत असेल तर त्यावरून लॉ ऑर्डर इश्यू तयार झाला सुरुवातीपासून तुम्हाला एक सांगतो नाही तुमचा प्रश्नच कळाला बरं असं म्हणत कोर्टाने म्हणून असं म्हटलेलं आहे की लॉ आणि ऑर्डरचा इश्यू इश्यूर झाला असेल तर सरकारने बघितला पाहिजे आता आता त्या संदर्भात कोर्टात व्हिडिओ दाखवण्यात आले ते आंघोळ करतात वेगवेगळ्यावरती किंवा पिटिशनरचं म्हणण्यात कोणतरी कबड्डी को खेळत आहे मुद्दा असा आहे की मनोज सरांगे सांगतायत की रस्ते खाली करा लोकांना जाऊ जा, द्या तरी सुद्धा आंदोलक ते ऐकत नाही सीएसएफीचा रस्ता चार दिवस जरी जाम आहेत करत नाहीत पोलिसांना सहकार्य करत नाहीत असं दिसतंय या सगळ्यावरून तर काय नक्की शेवटी आव्हान दादा करतील तुमच्या म्हणण्याला अर्थ आहे शेवटी आव्हान दादा करतील या सगळ्या गोष्टी हळूहळू होतील उद्या चार वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे आणि मराठा सेवक माझे गरीब जरी असले प्रामाणिक आहेत दादांच्या शब्दाला प्रचंड मान देतात आणि ते करतील दुसरी गोष्ट ही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन का आली तुम्ही दादांनी दिलेल्या आणि आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या निवेदनाकडे सुद्धा लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे ज्या सुखसुविधा तुमच्या आमच्या मनामध्ये असतात पाणी लाईट आंघोळीचं पाणी संडास शौचालय त्याच्यानंतर जेवण या गोष्टी तुम्ही आढून तुम्हाला माहिती आहे दो, दोन दोन दिवस तिथे तुम्ही खाऊगल्ली बंद होती कोणत्या कारणाने बंद होती हे सरकारचं काम आहे तुम्हाला जर जेवण पाणी मिळालं नाही ह्या सगळ्या गोष्टी ऑबियस आहे होणार त्यामुळे ऍक्शनला रिॲक्शन असते याकडे एक वेगळ्या अँगलने सुद्धा तुम्ही पाहिलं पाहिजे पत्रकारांनी हे अधोरेखित केलं पाहिजे ज्यावेळेस तुम्ही या संदर्भात अर्ज करतात तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंट करणं मी बारा तारखेला मी आवर्जून देवेन भारतींना त्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की तुम्ही ही सगळी सुखसुविधा उपलब्ध करण्यासाठी वॉर रूम करण्या तयार करण्यासाठी ट्रॅफिकचा रकस कमी करण्यासाठी त्याचबरोबर गणेश फेस्टिवल असल्यामुळे आतील बांधवांना बंधूंना जे या संदर्भात मुंबईत राहतात या बहुल भागात आठ कॉर्पोरेशन एरियात राहतात यांच्या घरी गणपती असतो सगळ्यांच्या असतो आणि हे आदराचं असं हे गणेश फेस्टिवल आपल्याला माहिती असतं मुंबईमध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये आपण त्याचा सन्मान करण्यासाठी त्याही लोकांना कोणताही त्रास होऊ नये आणि हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे हो तुम्हाला हे लक्षात आलं असेल पाणी न मिळाल्यामुळे हो हो या सगळ्या गोष्टी झाल्या जेव्हा याच्या बातम्या तिथे गेल्या तेव्हा समा सम... तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून खाण्याचे आणि पाण्याचे ट्रक आले आणि त्या वितरित करण्यासाठी त्यांनी जेव्हा तिथे सुरुवात केली त्याच्यानंतरचे हे व्हिडिओ तुम्ही सांगताय झाले कारण तो एक रान मनामध्ये होता आणि ते झालं असेल काही लोक पहिलाय